एकोणीसशे नव्याण्णव साली जी महत्त्वाची घटना घडली, अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार एका मताने पडलं, तेव्हा प्रमोद महाजन तुमच्याकडे सुद्धा आले होते तुमच्या खासदारांचं समर्थन मागण्यासाठी. तेव्हा तुम्ही त्यांना नकार का दिला आणि तुम्ही प्रमोद महाजन तुम्हाला काय म्हणाले? त्या मीटिंगमध्ये काय बोलणं झालं होतं प्रमोद महाजनासोबत तुमचं?
प्रमोद महाजन म्हणत होते की आपण आम्हाला पाठिंबा द्या, कारण त्यावेळेला आम्ही चार लोक लोकसभेत होतो काँग्रेस अलायन्समध्ये, आणि अटल बिहारी वाजपेयींचं सरकार एका मतामध्ये पडलं. म्हणजे एका मताला आपल्या लोकशाहीमध्ये किती किंमत आहे, one man one vote one value. त्यावेळेला सगळ्या जगाने पाहिलेलं आहे की एका मताला की किती मोठी किंमत आहे म्हणून. त्यामुळं त्यावेळेला एका मतामध्ये हरल्यानंतर प्रमोद महाजन भेटले होते Prakash आंबेडकरांना. मग Prakash Ambedkar म्हणाले की माझी काही हरकत नाही तुम्हाला पाठिंबा द्यायला, पण आपण आठवलेंना विचारा. मग मला विचारा तर माझ्याकडे आले तर मी काही तर तयार नव्हतो. आपण काँग्रेस अलायन्समध्ये निवडून आलेलो आहोत आणि आपण आता अशा पद्धतीचा निर्णय घेणं योग्य नाही, आणि म्हणून आम्ही काही तयार झालो नाही. नाही तर त्यावेळेला आम्हाला दोन लोकांना तरी मंत्रिपद मिळाली असती. तर त्यावेळेला आले होते, पण त्यावेळेला आम्ही या भूमिकेचे नव्हतो. मग आता आम्ही इकडं का आलो तर मी बांद्र्यामध्ये राहायला आल्यानंतर दोन हजार अकरामध्ये मला असंच वाटलं की बाळासाहेब ठाकरे आपल्या एरियात राहतात आणि मग आपण त्यांना एक त्यांना भेटावं, त्यांच्या एरियामध्ये आपण राहायला आलो म्हणून म्हणून त्यांना भेटण्यासाठी मी गेलो. त्यांचा वाढदिवस होता आणि ते ते त्यांनी माझ्याशी एक दीड तास चर्चा केली आणि ते म्हणाले की रामदासजी तुम्ही आमच्यासोबत आलं पाहिजे, शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली पाहिजे, माझी फार इच्छा आहे. माझे वडील प्रबोधनाथ ठाकरे बाबासाहेबांजवळचे मित्र होते, त्यामुळं माझा बाबासाहेबांना अजिबात विरोध नाही. माझ्याबद्दल लोकांनी गैरसमज केलेला आहे, पण नामांतराच्या वेळेला मात्र ही गोष्ट होती की लोकांचा विरोध आहे म्हणून आमचा विरोध आहे. बाबासाहेबांच्या नावाला विरोध नाही, पण मराठवाड्याच्या लोकांचाच विरोध होता की आमचंच नाव का का बदलत आहे, इतरांची नावं का का बदलत नाही. आणि म्हणून आम्ही आणि तिथल्या लोकांचं मत असं होतं की बाबा नामांतर होऊ नये, बाबासाहेबांना आमच्या विद्यापीठाला का देत आहेत. तर अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं. त्यानंतर मी महाराष्ट्रभर आमचे आर पी आयचे कार्यकर्ते, साहित्यिक, प्राध्यापक, पत्रकार, संपादक अशा अनेक लोकांशी काहीतरी आठ महिने आम्ही चर्चा केली आणि त्यामध्ये मला सर्वांनी असं सांगितलं की राजकारणामध्ये असे धाडसी निर्णय घ्यायचे असतात. तुम्हाला काँग्रेसने फसवलेलं आहे, तुम्हाला काँग्रेसने केंद्रामध्ये मंत्रिपद दिलेलं नाही आहे, शिर्डीमध्ये हरवलेलं आहे आणि ते ते जर विषय वेगळा असला तरीसुद्धा जॉर्ज फर्नांडिस आहेत, शरद यादव आहेत, Nitish Kumar, Mamata Banerjee, Naveen Patnaik, D M K असे अनेक पक्ष अटलजीच्या सरकारमध्ये होते. तर आपल्याला कॉमन मिनिमम प्रोग्रामवरती एकत्र यायला हरकत नाही आणि म्हणून आपण हा आठ महिन्याचा स्टडी केल्यानंतर आणि माझ्याबरोबर ज्या कार्यकर्त्यांनी मला इथपर्यंत आणलेलं आहे, माझ्या आंदोलनामध्ये जे आलेले आहे, मला मोठं जे ज्यांनी केलेलं आहे, समाज तर आहेच आहे, पण माझ्यासोबत राहिलेले जे अनेक असंख्य लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, तर त्यांनी मला हे सांगितलं की तुम्ही करून टाका. आणि म्हणून जरी वैचारिक मतभेद होते असले तरी आपण नरेंद्र मोदींचा सबका साथ सबका विकास हा नारा, भ्रष्टाचार विरोधी त्यांनी घेतलेली भूमिका, बाबासाहेबांच्याबद्दल अत्यंत चांगली भूमिका अनेक वेळेला त्यांनी मांडलेली होती आणि त्यामुळं आम्ही हा निर्णय घेतला होता.